उरमोडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडलेल्या मुसळधार पावसामुळे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरण प्रशासनाने धरणातून एक हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. याआधी चारही वक्र दरवाजे आणि पायथा जलविद्युत वीजगृहातून दोन हजार दोनशे क्युसेक इतका विसर्ग सुरू असून आता एकूण तीन हजार दोनशे क्युसेक विसर्ग उरमोडी नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. धरण प्रशासनाने उरमोडी नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरणात होणाऱ्या पाण्याच्या आवकनुसार पाणी पातळीत बदल केला जाणार असल्याची माहिती यावेळी धरण प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टी व्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य.